मंडळी, पुणे म्हटलं की आपल्याला डोळ्यासमोर उभी राहते ती ज्ञानाची आणि शिक्षणाची एक समृद्ध परंपरा. आपण नेहमीच अभिमानाने म्हणतो, पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. आज पुन्हा एकदा ही म्हण खरी ठरली. पण यावेळी पुण्याची ही ओळख केवळ देशापुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती थेट जागतिक पातळीवर पोहोचली आहे. आज आम्ही एक असा विषय घेऊन आलो आहोत जो प्रत्येक मराठी माणसाची छाती गर्वाने फुलवून टाकेल. एक बातमी, एक कहाणी जी सिद्ध करते की जिद्द, मेहनत आणि लोकसहभाग असेल तर साध्या जिल्हा परिषदेची शाळाही जगात भारी ठरू शकते. ही कहाणी आहे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातल्या जालिंदर नगर जिल्हा परिषद शाळेची. जालिंदर नगरच्या या शाळेने जगातल्या लाखो नामांकित शाळांना मागं टाकत एक असा ऐतिहासिक पराक्रम केला आहे, ज्यामुळे या शाळेचं नाव आता थेट जागतिक नकाशावर झळकलंय. या शाळेला T4 education UK या आंतरराष्ट्रीय संस्थेकडून देण्यात येणारा वर्ल्ड बेस्ट स्कूल प्राइज हा कम्युनिटी चॉईस अवॉर्ड 2025 हा अत्यंत प्रतिष्ठेचा पुरस्कार मिळालाय. हा सन्मान म्हणजे केवळ एका शाळेचा गौरव नाही, तर भारतातील सर्व प्रशासकीय शाळांसाठी एक नवी प्रेरणा, एक नवी दिशा आहे. वर्ल्ड बेस्ट स्कूल कॉम्पिटिशनमध्ये जगभरातील समुदायाच्या पसंतीनुसार झालेल्या मतदानामध्ये सर्वाधिक मतं मिळवून जालिंदर नगरची शाळा ही सर्वोत्कृष्ट ठरली. हा पुरस्कार म्हणजे लोकसहभागातून शाळा विकास या विभागात भारताने मारलेली एक उत्तुंग भरारी. मंडळी, हा सन्मान केवळ नावाला नाही, तर या शाळेला या पुरस्काराच्या स्वरूपात तब्बल 1 कोटी रुपयांचं घवघवीत बक्षीस मिळणार. आता तुम्ही कल्पना करा, एक जिल्हा परिषदेच्या शाळेला मिळणारा हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आणि 1 कोटी रुपयांची रक्कम शाळेसाठी आणि संपूर्ण परिसरासाठी किती मोठी गोष्ट आहे. या पुरस्काराची अधिकृत घोषणा ही ऑनलाईन पद्धतीने करण्यात आली. येत्या 15 नोव्हेंबरला अबुधाबी येथे एका भव्य सोहळ्यात या शाळेला सन्मानित करण्यात येणार. हा क्षण भारतीय शिक्षण व्यवस्थेसाठी निश्चितच एक अभिमानास्पद आणि ऐतिहासिक क्षण असणार. पण या शाळेने असं नेमकं काय केलं आहे ज्यामुळे तिची निवड जगातल्या सर्वोत्कृष्ट शाळेंमध्ये झाली आहे, पाहूया. जालिंदर नगर शाळेने पारंपरिक शिक्षण पद्धतीपेक्षा पूर्णपणे वेगळा आणि सर्जनशील मार्ग निवडलाय. त्यांच्या यशाचा मुख्य आधार आहे त्यांचा सह अध्ययन मॉडेल. या मॉडेलमध्ये मोठे विद्यार्थी लहान विद्यार्थ्यांना शिकवतात. यामुळे लहान मुलांचा पाया हा पक्का होतो आणि मोठ्या मुलांच्या ज्ञानात अधिक भर पडते. दोन्ही वयोगटातील विद्यार्थ्यांमध्ये समन्वय आणि जबाबदारीची जाणीव देखील वाढते. शाळेने केवळ पुस्तकी ज्ञानावर लक्ष केंद्रित न करता विद्यार्थ्यांच्या भविष्याच्या गरजा लक्षात घेऊन इथे विद्यार्थ्यांना कोडिंग, त्याचप्रमाणे प्रोग्रामिंग, रोबोटिक्स आणि इलेक्ट्रॉनिक्स यांसारख्या आधुनिक विषयांचे शिक्षण दिले जाते. विज्ञान विषयामध्ये गतिशीलता आणण्यासाठी प्रगत पद्धतीने गणिताचे शिक्षण दिले जाते. तसेच बहुभाषीय शिक्षणावरही इथे भर दिला जातो. सर्वात महत्वाचे म्हणजे शाळेने इलेक्ट्रॉनिक्स, सुतारकाम, प्लंबिंग यांसारख्या व्यावहारिक कौशल्याचे ज्ञान देण्यासाठी परिसरातील तज्ज्ञ पालकांचा सक्रिय सहभाग घेतलाय.
शाळेच्या भौतिक विकासासाठी लोकसहभाग आणि CSR मदत आणि प्रशासनाचा पाठिंबा या त्रिसूत्रीचा योग्य वापर करण्यात आलाय. पारंपरिक विचार सोडून अध्यापनात केलेला हाच प्रयोग शाळेला जागतिक स्तरावर घेऊन गेलाय. या शाळेच्या यशामागे दोन व्यक्तिमत्व उभी आहेत, ज्यांनी आपल्या दूरदृष्टीने आणि अथक प्रयत्नांनी या शाळेचा कायापालट केलाय. ते म्हणजे शाळेचे मुख्याध्यापक संदीप मसुडगे आणि शिक्षक दत्तात्रय वारे गुरुजी. या दोन शिक्षकांच्या नेतृत्वाखाली सर्व शिक्षक, व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांनी एकत्र येत शाळेला एका नव्या उंचीवर नेऊन ठेवले. त्यांनी केवळ विद्यार्थ्यांचा अभ्यास घेतला नाही, तर त्यांच्यात नवे कौशल्य आणि जगाशी स्पर्धा करण्याची क्षमता ही निर्माण केली. त्यांचे हे कार्य केवळ एका शाळेसाठी नाही, तर संपूर्ण प्रशासकीय शिक्षण व्यवस्थेसाठी ही मार्गदर्शन ठरते. हा मिळालेला पुरस्कार केवळ एका स्पर्धेतील विजय नाही, तर जालिंदर नगरच्या शाळेने जगातील लाखो खाजगी आणि प्रगत देशांतील शाळेंना मागे टाकून जगातील समुदायाच्या पसंतीने मिळवलेला विजय. कम्युनिटी चॉईस अवॉर्ड हे सिद्ध करते की या शाळेचं शैक्षणिक मॉडेल हे केवळ प्रभावी नाही, तर ते इतरांसाठी प्रेरणादायी आहे. लोकसहभागातून विकसित झालेल्या जिल्हा परिषदेच्या या शाळेने प्रशासकीय शाळेंची क्षमता ही जगाला निश्चितच दाखवून दिली. पुणे जिल्हा परिषदेच्या एका शाळेचे जगात सर्वोत्कृष्ट ठरणे हा क्षण देश आणि राज्याच्या प्रशासकीय शिक्षण व्यवस्थेसाठी एक कलाटणी देणारा क्षण आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनीही या यशाबद्दल गौरवपूर्ण उद्गार काढले. त्यांच्या मते भारतीय शाळा जगात सर्वोत्कृष्ट ठरणे हे जागतिक पातळीवर भारतीय शिक्षण पद्धतीला जगमान्यता मिळण्यासारखं आहे. त्यांनी शाळेतील शिक्षक, व्यवस्थापन समिती, विद्यार्थी आणि ग्रामस्थांना मनापासून शुभेच्छा देत त्यांचं अभिनंदन केलं. मंडळी, शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी पुढे हेही स्पष्ट केलं आहे की शाळेच्या यशाने प्रशासकीय शिक्षण व्यवस्थेतील घटकांना मोठा आत्मविश्वास मिळालाय. समाजाच्या मनात प्रशासकीय शाळांबाबत असलेली दुय्यम दर्जाची मानसिकता आणि न्यूनगंड आता नष्ट होण्यास मदत होईल, कारण जालिंदर नगर शाळेने सिद्ध केले आहे की सरकारी शाळा सुद्धा जागतिक पातळीवर प्रगत देशांच्या आणि खाजगी शाळांच्या तोडीस तोड कामगिरी करू शकते. हा निकाल म्हणजे शासकीय शाळेंची क्षमता सिद्ध करणारा आणि सर्वांचा आत्मविश्वास वाढवणारा आहे. मंडळी, शालेय शिक्षण मंत्र्यांनी यावेळी आणखी एक महत्वाची घोषणा केली. ते म्हणाले की विद्यार्थ्यांना आनंददायी आणि गुणवत्तापूर्ण शिक्षण देणाऱ्या जालिंदर नगर शाळेचे उपक्रम शिक्षण विभागाच्या माध्यमातून संपूर्ण राज्यात राबवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील. याचाच अर्थ जालिंदर नगरचा हा यशस्वी मॉडेल आता महाराष्ट्रातील इतर जिल्हा परिषदेच्या शाळांसाठी एक ब्लूप्रिंट म्हणून वापरला जाईल. यामुळे महाराष्ट्रातील प्रशासकीय शिक्षणाचा स्तर हा उंचवण्यास निश्चितच मदत होईल. मंडळी, या यशाकडे केवळ एका शाळेचा पुरस्कार म्हणून पाहणे योग्य नाही, तर शाळेच्या मुख्याध्यापकांनी, शिक्षकांनी आणि ग्रामस्थांनी आपले कर्तव्य समजून या शैक्षणिक चळवळीचे नेतृत्व केले आणि एका भारतीय व शासकीय शाळेला जगात सर्वोत्तम बनवले. हा लोकसहभागच त्यांच्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे. जालिंदरनगर जिल्हा परिषदेची शाळा हे सिद्ध करते की साधन सुविधांचा अभाव किंवा सरकारी व्यवस्था हा प्रगतीच्या आड येणारा घटक नाही. जर तुमच्याकडे गुणवत्ता असेल, दूरदृष्टी असेल आणि लोकांचा पाठिंबा असेल, तर तुम्ही कुठल्याही मोठ्या खाजगी किंवा आंतरराष्ट्रीय शाळेला टक्कर देऊ शकता. हा क्षण म्हणजे पुण्याच्या आणि पर्यायाने महाराष्ट्राच्या शिक्षण परंपरेचा दबदबा जागतिक स्तरावर प्रस्थापित करणार आहे. ही शाळा केवळ भारतातील एकमेव आणि जिल्हा परिषदेचे शासकीय शाळा आहे, जिने लोकसहभागातून विकास करत हे अव्वल स्थान मिळवले. प्रगत देशातील आणि खाजगी क्षेत्रातील लाखो शाळांना मागे सोडून इथपर्यंत पोहोचणे हे एक प्रेरणादायी उदाहरण आहे. मंडळी, ज्यांना ज्यांना वाटते की शासकीय शाळा म्हणजे दुय्यम, तर त्यांनी जालिंदर नगरच्या शाळेकडे निश्चितच पाहिलं पाहिजे. येत्या 26 नोव्हेंबर रोजी अबुधाबी येथे या शाळेस 1 कोटी रुपयांचा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. या शाळेच्या एका अभूतपूर्व कामगिरीचा गौरव हा संपूर्ण भारतभर केला जात आहे. ही शाळा आता फक्त खेड तालुक्याची नाही, तर ती संपूर्ण देशाची मानबिंदू ठरली आहे. मंडळी, जालिंदरनगर जिल्हा परिषद शाळेचं हे यश केवळ एका पुरस्कारापेक्षा मोठं आहे. ही नव्या युगाची नांदी आहे हे सिद्ध करते की जर शिक्षकांनी तळमळीने काम केलं आणि पालकांनी साथ दिली, त्याचप्रमाणे प्रशासनाने योग्य पाठिंबा दिला, तर आपल्या शासकीय शाळा ही जगातील सर्वोत्कृष्ट शाळांमध्ये गणल्या जाऊ शकतात. या शाळेने केवळ शिक्षण व्यवस्थेलाच नाही, तर संपूर्ण समाजाला एक सकारात्मक विचार प्रवाह दिला आहे. मंडळी, या शाळेबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दलचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Public Katta चर्चा तर होणारच या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.